तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण नियर आणि फारचा अर्थ समजून घेतला होता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेफ्ट आणि राईटचा अर्थ समजून घेणार आहोत. L E F T left म्हणजे डावा आणि R I G H T right म्हणजे उजवा. तर हे पा, इथे हे दोन्ही हँड्स दिलेले आहेत. तर हा हँड लेफ्ट आहे आणि हा हँड राईट आहे. म्हणजे हे पहा, हा माझा हँड कोणता आहे बरं? राईट आहे आणि हा हँड लेफ्ट आहे. तसंच इथे पण हे दोन ॲरो आहेत. मग ह्या ॲरो हा ॲरो ह्या साईडनी, डाव्या साईडनी, लेफ्ट साईडनी आणि हा ॲरो राईट साईडनी, उजव्या साईडनी. हे पहा, इथं असं सांगितलेलं आहे टर्न लेफ्ट म्हणजे लेफ्ट साईडला वळा. म्हणजेच हे पहा, ही गाडी जाते आणि हा ॲरो असा दाखवलाय ना लेफ्ट साईडला, म्हणजेच ते बोलताय की लेफ्ट साईडला वळा. आणि टर्न राईट म्हणजेच राईट साईडला वळा. हे पहा, ही कार आहे आणि ही आणि हा हा एक ॲरो आहे. तर मग त्या कारला असं सांगतायत की राईट साईडला वळ, म्हणजे हा ॲरो असं सांगतोय. हा ॲरो कोणती साईड दाखवतोय? राईट. आणि हा ॲरो लेफ्ट. म्हणजे ही साईड कोणती झाली? लेफ्ट. आणि ही साईड राईट झाली. तर मी तुम्हाला लेफ्ट आणि राईटचा अर्थ समजून सांगितला. तर मग माझा कोणता हँड लेफ्ट आहे बरं? हा वाला, हा वाला. आणि कोणता हँड राईट आहे? हा वाला. आणि जर मला असं विचारलं टर्न लेफ्ट असं सांग, तर मी ह्या साईडला वळेल. आणि जर टर्न राईट असं सांगितलं तर ह्या साईडला. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.